मित्रांनो नमस्कार. आज आपण शिक्षक दिनाच्या सदाबहार चारोळ्या बघणार आहोत. तुम्हाला भाषण, निबंध आणि सूत्रसंचालनासाठी त्या नक्की उपयोगी पडतील असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया शिक्षक दिनाच्या सदाबहार चारोळ्या. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. मातीच्या सुंदर गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. मातीच्या सुंदर गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. गुरुवीन न मिळे ज्ञान, ज्ञानावीन न होई जगी सन्मान. गुरुवीन न मिळे ज्ञान, ज्ञानावीन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया, चला वंदू गुरुराया. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. जीवनाचा मार्ग दाखवला. गुरु घेऊनी माझा भार, शिकविती पोट तिडकीने फार. गुरु घेऊनी माझा भार, शिकविती पोट तिडकीने फार. आयुष्याच्या वळणावर आज गवसला मज बोध वृक्षाचा पार. आयुष्याच्या वळणावर आज गवसला मज बोध वृक्षाचा पार. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वासपूर्तीचा. गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. गुरु असतो किरण आशेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.